राज्यावर पुन्हा एकदा अवकाळीचं संकट घोंगावत आहे. गेल्या चार दिवसांपासून राज्यातील विविध भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी गारपीट देखील झाली आहे. या गारपिटीचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसला आहे. फळबागांचं मोठं नुकसान झालंय. सध्या देखील शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे बारा एप्रिल ते अठरा एप्रिलपर्यंत राज्यात मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील सहा दिवस राज्यातील वेगवेगळ्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोबतच विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्याचा देखील इशारा देण्यात आला आहे. पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार मराठवाडा आणि विदर्भात वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे हवामान विभागाकडून हाय अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपिटीचा देखील अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आज हवामान विभागाकडून विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर दुसरीकडे लातूर, बीड, जालना, सोलापूर, यवतमाळ, वाशिम, छत्रपती संभाजीनगर आणि इतर अनेक जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. या पावसाचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. शेतकऱ्यांच्या फळबागांचं मोठं नुकसान झालं आहे.